तर नमस्कार मित्रांनो, साईमाई सकाळ, आज दिवस दुसरा. तर आज आपला पालखीचा दिवस आहे. फक्त ओम साईराम ग्रुपचा दिवस आहे आज. तर मी आता उठलो, आंघोळ उंघोळ केली, जरा बरं वाटलं. सकाळची आंघोळ आणि सकाळी पाल चालायची मजाच वेगळी आहे. तर भेटतो आज आरती करताना भेटतो तुम्हाला डायरेक्ट.
चित्तासी देतो अखिल हरुनिया, प्रार्थिनी नित्य शांती ऐसे साईनाथ सुचविले. जेविया बालकासी देविया कृष्ण पायी नमुने सजविले. अर्पितो अष्टकासी साई नजर करना, बच्चों का पालन करना.
आरती बिरती झाली आपली. सगळी पोरं इकडे. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम बुवा, ओम साईराम, ओम साईराम, साईराम बुवा.
ओम साईराम. ओम साईराम.
आज आपला दिवस आहे पालखीचा. ओम साईराम बाय, साईराम, साईराम बाय, साईराम, साईराम. बग्गी सेठ साईराम. चला मग आता आपला दिवस आहे, जेवढी शूट करायला भेटेल तेवढं करेल शूट आणि मग नंतर डायरेक्ट तुम्हाला भेटतो. मग आता आपण पालखी घेतल्या. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, साईराम बाय.
चला चला जय जय. चला मग एक चला भेटतो नंतर तुम्हाला. ए मला तो पालखी घेऊ केली त्यान आज्ञा मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
नाचणे गाणे अवघा
आनंदी आनंद साईराम संगे सारे भजनी धुंद, नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, ओम साईराम संगे सारे भजनी धुंद. चांगलं बोलावून जन साईन हे म्हणाला तो पालखी केली त्यान आज्ञा मला दिली, निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
धारावीची रशान कुंभारवाड्याचा मान, पालखी घेऊन
घेऊन खांदा निघाला. अरे आला रे आला रे आला ओम साईराम पालखीवाला, अरे आला रे आला रे आला ओम साईराम पालखीवाला. चला ओम साईराम बाबा, ओम साईराम, ओम साईराम साईराम कानेकर साईराम.
ओम साईराम वाला निघाला, ओम साईराम वाला निघाला, साई बाबांच्या भेटीला, ओम साईराम वाला निघाला, साई बाबांच्या भेटीला, साई बाबांच्या भेटीला, न पालखी घेऊन खांद्याला, साई बाबांच्या भेटीला, न पालखी घेऊन खांद्याला, चल पायी शिर्डीला,
ओम साईराम वाला निघाला,
चल पायी शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला.
राजा साईराम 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 ओम साईराम. चला फक्त ओम साईराम. सगळी पब्लिक आहे आपली बगीचे. ओम साईराम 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 साईराम. चला मग पालखी आता आम्ही चाललो चालतोय, भेटतो तुम्हाला नंतर.
घेऊन तांडा निघाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला. अरे आला रे आला रे आला साई सेवक पालखीवाला.
वर.
नाश्ता डेकवरती पोहोचलोय. कुणाल सेठ, सगळे पोरं बसले तिकडे. बग्गी. ओम साईराम, ओम साईराम, साईराम बाय, साईराम साईराम. सगळे पोरं इकडे बसले. साईराम साईराम. चला मग नाश्ता येईल, मग आपण नाश्ता करून मग भेटतो मग तुम्हाला. फायनली आपण नाश्ता बिष्टा केला आपण. और केडी बाय, ओम साईराम.
राम.
मागचा डबा, मागचा डबा गँग, मागचा डबा, मागचा डबा.
चला हलके होऊन चल. मागचा डबा, मागचा डबा.
ओम साईराम.
आम्ही थांब तिथं तिथं आम्ही हलकेवायला चाललो.
येतो का?
तू जा रे तिथं.
चला रे मयूर शेठ, मागचा डबा,
येस. मागचा डब्बा आहे ना, आम्ही मधला डब्बा आहे.
मग मधला डबा. ओके, नंतर निघताना भेटतो तुम्हाला.
ते दादा जरा
ओके, चला बाय बाय. तर फायनली मग असेच निघालो आपण. कधीच खूप थकलो आपण. सगळी पोरांची अवस्था बघू शकता.
हा हा ये वीसचा मार फक्त जास्त.
आता आपण पोचू पाच मिनिटात दुपारच्या हॉल्टला.
मी घेतो बस, मी मारून झालोय भावा.
हे लवकर ठरवा रे, पालखी घ्या रे. नवीन पोरं पालखी घ्या लवकर. चला मग भेटू आता पाच मिनिटात पोचू दुपारच्या हॉल्टला आणि मग भेटतो तुम्हाला. फायनली पोचलो आपण दुपारच्या हॉल्टवरती. अभि बाय, कोकम कुठे आहे? कोकम दाखव, दाखव कोकम.
बाबा कोकम झोपलाय. काय देऊ त्याला? हसायला येते.
गाणेकर, ए गाणेकर, ए गाण्या.
ए भाई इधर जगह है आता घे, आता घे. हा आता चांगलं दिसतोय.
ओम साईराम. सगळी पोरं इकडे आराम करतात.
हा बघ आता आपलं पोरं सगळे आराम करत आहे. आणि हा आपला कोकम बघा.
त्यांची स्टँड. विनायक परत झोपला. विनायक अण्णा, चला वडकम कोकम.
वडक काम अण्णा, वडक काम. हा बघा आमचा हा कोकम नुसता असंच असतो बाबा. हस?
बाब बाबूला प्रेम झालंय.
रोग नाही झालाय ना, प्रेम झालंय का?
हा, सगळी पोरं इकडे आराम. संकेत बाय,
ते नाकातलं मैल काय पहिला.
चला मग थोडा आराम करतो, नंतर आरतीला भेटतो. आरती करून मग आपण जेवू आणि झोपूया आरामात. आपली बाकीची गँग पण आलेली आहे. ओ कुन्नू शेठ, बुवा साईराम, बारक्या शेठ, साईराम साईराम साईराम. पाणी दे पाणी, साईराम साईराम. हे बघ इथं झोपा ना लाईनीत. मयूर शेठ कुठे आहेत? मयूर शेठ इकडे इकडे इकडे. गमछा काढावे जरा, गमछा काढा, गमछा निकालो. मयूर शेठ काय लागतंय? वांग्या शेठ, ओम साईराम.
काय बोलतोय?
चला मग भेटूया आपण डायरेक्ट आरतीला भेटू डायरेक्ट मग. तर फायनली आपण जेवलो आता. तर भेटतो केडी शेठ.
ऊन जास्ती आहे ऊन. चला मग आपण आता झोपूया, डायरेक्ट पालखी निघाल्यावर भेटूया मग. हा चला निघताना भेटतो तुम्हाला डायरेक्ट. फायनली उठलो आता, चाय वगैरे पितोय, निघायची टाइम झाला आपला. ओम साईराम, ओम साईराम. मयूर शेठ साईराम साईराम. गाणे काय चाय पितोय, चाय पिया चाय पिया.
काय बिस्किट पाहिजे काय? बिस्किट आहे.
मयूर चला मग चाय वगैरे पिऊ आणि निघूया मग डायरेक्ट भेटतो तुम्हाला. पालखी निघाली आता सगळी, बघू शकतात आपले गँग आहेत. ओम साईराम, ओम साईराम, साईराम. चला मग आता आपण मध्ये मध्ये शूट करू, आवाज पण बसला आपला, मग भेटतो नंतर तुम्हाला डायरेक्ट. आपण मगाशीच निघालो, सगळी पब्लिक आपली. पालखीचा दिवस आज आपला, सगळे पोर आहेत. फक्त ओम साईराम ग्रुपचा दिवस आहे पालखीचा. मग भेटतो नंतर डायरेक्ट. मग पोचलो आरतीच्या स्पॉटवर. बग्गी सेठ आरामात आरामात आलेली गँग आहे आपली. येस ब्लॉग चालू आहे. साईराम मयूर शेठ Yes bro, Sairam Sainath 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 Sairam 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 Sairam. अहो पचास सेठ साईराम. आणि इकडे पालखी थांबलेले आपले, बघू शकतात. चला मग भेटतो तुम्हाला आरती झाल्यावर भेटतो मग.
देवता निकुल ग्राम देवी रुसो रुसो खल पिशाचही मलिन डाकनी ही रुसो न दत्त गुरु साई मा मजवरी कधी रुसो रुसो मुग खग क्रमी अखिल जीव जंतु रुसो रुसो हि विटप प्रस्तरा अचल आपगाब्दी रुसो रुसो खपवनाग्निवार अवनि पंचतत्वे रुसो न दत्त गुरु साई मा मजवरी कधी रुसो रुसो विमल किन्नरा अमल यक्षिणे रुसो रुसो शशिखलागनी अगनी तारकाई रुसो अमर राजही अदय धर्मराज रुसो न दत्त गुरु साई मा मजवरी कधी रुसो.
साईबाबांच्या भेटीला, साईबाबांच्या भेटीला न पालखी घेऊन खांद्याला, साईबाबांच्या भेटीला न पालखी घेऊन खांद्याला.
पाय शिर्डीला ओम साईराम वाला निघाला, ओम साईराम वाला निघाला, चल पाय शिर्डीला ओम साईराम वाला निघाला, चल पाय शिर्डीला ओम साईराम वाला निघाला, चल पाय शिर्डीला ओम साई. ये दीवाने आए हैं मेरे साई के दरबार, ये दीवाने आए हैं मेरे साई के दरबार, ये दीवाने आए हैं.
तर फायनली पालखी पोचले हॉल्टला आणि असा सीन झाला की आम्ही थांबलो पाण्याची बॉटल घ्यायला. पाण्याची बॉटल घेऊन बाहेर जेव्हा आलो बघतो तर पालखी किती पुढे गेली आणि आमच्या ग्रुपमध्ये आम्ही तिघेच राहिलो मागे, बारक्या सेठ आणि मन्या. नेहमीप्रमाणे कोण ना कोणतरी दोघं तिघे मागे असतातच. या वर्षी आम्ही तिघे जण मागे आहेत. तर जाऊ, पोहोचू आता इकडून काहीतरी पाच दहा मिनिटावरती स्पॉट आपला रात्रीचा मुक्काम पडघा तारासिंगच्या एक दोन किलोमीटर पुढे आपला स्पॉट आहे. तर जाऊया तिकडे. शूट केले मी नक्की बघा. आणि जसं आपला पहिल्या ब्लॉगला प्रेम दिलं तसंच याही ब्लॉगला प्रेम द्या. आपले सात किंवा आठ दिवस ब्लॉग येतील. जर मध्ये नाही आले तर समजून घ्या, कारण मध्ये चार्जिंग पण नसते, बरं नेटवर्क इश्यू आपल्याला भेटतो. मग भेटतो स्पॉटवर जाऊन तुम्हाला. तर फायनली पोहोचलो आपण हॉल्टला. सगळी पोरं आराम करता बाकी सेठ आणि शुभम भाऊने आमच्यासाठी खास चकल्या घेऊन आलाय. अभि बाय, राधे राधे. मयूर शेठ गाणेकर, बारक्या शेठ, बारक्या भाऊ और पशा भाई, ओम साईराम, सीताराम कंपनी. चला मग थोडा आराम करू आणि नंतर भेटतो तुम्हाला. सद्गुरुनाथा माझ्या साईनाथा.
निर्गुणाची स्थिती कैसी आकाराली बाबा आकाराली, सर्व भक्ती भरून उरली साई माऊली. ओ आलू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा, पाचाही तत्वांचा दीप लाविला आता. रज तम सत्व
ओम साईराम, ओम साईराम. आरती घेऊया आता. आता आरती झाली आपली, सगळे पोरं बसलेत. ओम साईराम, ओम साईराम.
साई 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 ओ साई इकडे साई.
घ्या घ्या घ्या. ए आरती घ्या रे. ओम साईराम. चला मग आता आरती झाली, जेवूया आणि मग झोपूया मग डायरेक्ट. आता आपण जेवण घ्यायला आलोय, जेवतो. सगळी लाईनीत उभे आहे का
बघ आपले मित्र बघ अगोदरचे
सगळी गँग आपली गेले. ओ भीमबाय, हाय करो, हाय करो. ओम साईराम बोलो. ओम साईराम. हा, हे आमचे ओम साईराम पदात आपल्या शून्यातून वर आलेले कंपनीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आमचे विवेक शेठ प्लेट वाट असताना विवेक शेठ, ओम साईराम.
आमची श्रद्धास्थान.
काय बोलतो?
कोण आहेत ते सांग.
आपले विवेक शेठ आहेत, पाय फ्रॅक्चर झाला सध्या.
कोणी गेला ते पण सांगा.
जाऊ दे, सांगितल्यानंतर सांगतो मी. ओम साईराम पराग शेठ.
हाय बीच में घुस गए बाबा, तुम्हारे बीच में.
हे परा परा इथं वरती ठेव, वरती ठेव.
बस बस भाई, चार ही घे.
ओम साईराम तंगा का.
हा
आपले निखिल
लगेच सांगितलं.
मेन माणूस बुवा, इकडे लक्ष द्या हो. ओम साईराम.
जेवायला या.
थोडंच दे बाबा राईस. बस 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 बस, नको नको.
मला पण सेम आहे निखिल.
तंगा का थोडी भाजी टाका ना नॉर्मल. बस बस. उद्या साईराम साईराम साईराम. आमचे सेवेकरी.
घेतला घेतला योगेशदा खुश.
बस बस.
योगेशदा दुपारीच बोलला आणि संध्याकाळी घेऊन टाकले.
साईराम साईराम. ओम साईराम. सगळे चला मग आपण जेवूया आणि मग जेवण तुम्हाला भेटतो राहिला. फायनली आपलं जेवण वगैरे झालंय. पराग सेठ गुड नाईट भावा. ओम साईराम.
ओम साईराम. काय चुकलं असेल तर माफ.
नाही नाही, चला मग आपण उद्या भेटूया तिसऱ्या दिवशीच्या ब्लॉगला आपला. आज आपला दुसरा दिवस होता, आज आपला पालखीचा दिवस होता. भेटूया उद्याच्या ब्लॉगला. चला ओम साईराम.